नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या headlines. Rashtrashakti investors coordination committee Mumbai शाखा सांगलीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन. संपूर्ण देशभरात पॅन कार्ड क्लब्स कंपनी कार्यरत होती. या कंपनीमध्ये पंचावन्न लाख गुंतवणूकदारांनी सात हजार पस्तीस कोटी रुपयाची गुंतवणूक केली होती, परंतु यामध्ये या कंपनीच्या बाबतीत कोणतेही ठोस पाऊल उचलले नाही. या कंपनीने आजपर्यंत अनेक उद्योग चालू केले व योजना चालू केल्या, याची मिळकत कुठेही त्यात दिसत नाही. या प्रकरणी या गुंतवणूकदारांनी अनेक वेळा पैशाची मागणी केली, परंतु ती रक्कम परत न केल्याने कोर्टाच्या आदेशाप्रमाणे संचालकांच्यावर फौजदारी किंवा दिवाणी दावे दाखल केले नाही. यासाठी आज देशभरातील जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलने करण्यात आले. जर आमच्या मागण्या मान्य न झाल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्याचा इशारा जिल्हाध्यक्ष शंकर कचरे, आर टी सरगर व सुभाष जाधव यांनी दिला.
कोण म्हणता देत नाही? कोण म्हणता देत नाही?
पदात इथं जो आंदोलनच आहे हा पॅन कार्ड क्लब कंपनीवरती सिक्युरिटी एक्सचेंज बोर्ड ऑफ इंडियाने केलेल्या कारवाईच्या संदर्भात आहे. आजपर्यंत आम्ही अनेक आंदोलनं केली आणि आज गेल्या महिन्यात आम्ही वीस डिसेंबर दोन हजार सतराला अर्थमंत्र्यापर्यंत पण पोहोचलो, खासदारांचं शिष्टमंडळ घेऊन. आणि त्यावेळेला खासदारांनी अर्थमंत्र्यांनी सेबीच्या मुख्य अधिकारी त्यागी यांना निवेदन देऊन आठ दिवसात माहिती मागवली. आज दीड महिना झाला तरी आमच्या मागणीला कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद मिळालेला नाही. म्हणून आम्ही आज महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा या राज्याच्या प्रत्येक कलेक्टर ऑफिसवरती आंदोलन केलेलं आहे. आणि आज जर आमच्या ह्या ज्या ज्या मागण्या दिलेल्या आहेत त्या अर्थमंत्र्याकडे त्या जर पूर्ण नाही झाल्या तर पुढचं आंदोलन आमचं सेबीच्या ऑफिसवरती असेल. कदाचित तिथं पैसा घेतल्याशिवाय आम्ही हलणार नाही. पूर्व पण पैसा घेऊ, हे आमच्या लोकांचे पैसे मिळालेच पाहिजेत, त्याच्यासाठी आमचं आंदोलन आहे.